नमस्कार मित्रांनो, आज आपण पाखरसांगवी हद्दीमध्ये संत तुकाराम शाळेच्या एकदम जवळ आणि थोडंसं पाखरसांगवी चौक जो आहे त्या चौकापासून एकदम जवळ रईस कॉलनीमध्ये एक बाराशे स्क्वेअर फूटचा प्लॉट पाहायला आलो आहोत. हा प्लॉट तीस बाय चाळीस स्क्वेअर फूटचा आहे आणि लोकवस्तीमध्ये आहे. आजूबाजूला लोकेशन तुम्ही पाहू शकता, संत तुकाराम शाळा जवळ आहे. या प्लॉटची खासियत म्हणजे गुंठेवारी कंप्लीट आहे. या प्लॉटला तुम्हाला कोणती बँक लोन देईल. वस्ती एकदम जवळ आहे, तीस बाय चाळीसचा. आणि ओनर या प्रॉपर्टीचा रेट फक्त बाराशे रुपये पर स्क्वेअर फूट एवढा सांगत आहेत. बैठकीला अजून नक्की कमी जास्ती होईल. गुंठेवारी पूर्ण कंप्लीट आहे. फ्रंट तीस बाय चाळीस आहे, दिशा पश्चिम येते. गुंठेवारी कंप्लीट आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला कमी बजेटमध्ये गुंठेवारीचा प्लॉट पाहिजे असेल, एन ए प्लॉट, त्यांनी ह्या प्लॉटचा नक्की विचार करावा. सध्या दीड पाणीच्या रस्त्या होत नाहीत, काही अडचणी येतात, बँक लोनला अडचण येते, परंतु हा प्लॉट एन सात गुंठेवारी एन ए कंप्लीट आहे आणि आजूबाजूला वस्ती भरलेली आहे. समोर वीस फुटाचा रोड आहे आणि एकदम कमी बजेटमध्ये आपल्याला हा प्लॉट भेटत आहे. सध्या सातशे ते आठशे स्क्वेअर फूटचा साखरा पाटीला प्लॉट भेटत आहे. आणि हा जो प्लॉट आहे एकदम लोकवस्तीमध्ये, लो वस्तीच्या एकदम जवळ आहे, पश्चिम दिशा येते. या प्लॉटवरती तुम्हाला कोणती बँक लोन देईल. घर बांधण्यासाठी चांगला प्लॉट आहे. फक्त बाराशे रुपये पर स्क्वेअर फूट एवढा रेट सांगत आहेत ओनर. ज्यांना कोणाला ह्या बजेटमध्ये प्लॉट पाहिजे त्या प्लॉटचा नक्की विचार करावा. आजूबाजू लोकेशन तुम्ही पाहू शकता, पाण्याची टाकी आलेली आहे, नळाचे कलेक्शन आलेले आहेत. संत तुकाराम शाळेच्या अलीकडेच हा प्लॉट आहे, जवळ प्लॉट आहे. अशा अशा काही व्हिडिओ सोबत जय हिंद, जय महाराष्ट्र.